नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? Lucky Sky चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चल तर मग आज मी तुम्हाला आवळ्याचा मुरब्बा बनवून दाखवणार आहे. तर इथे मी पाव किलो आवळे घेतलेले आहेत. आता आवळ्याचा सीझन आहे, थंडी चालू झाली आहे, त्यामुळे आवळे बाजारात आलेले आहे. आणि आवळे हे आवळा हे खूप फायदेशीर आहे आपल्या केसांसाठी, आरोग्यासाठी. तर मी आज इथं पाव किलो आवळ्याचा मुरब्बा बनवून दाखवणार आहे. चला तर मग मी तुम्हाला आता हे मी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. हे बघा, इथं मी स्वच्छ पाण्याने आता धुवून घेतलेले आहे. आता मी हे कपड्याने पुसून घेणार आहे. आणि हे जे तुम्हाला काळे काळे असे डाग दिसत आहेत ना, तर ते मी काढून टाकणार आहे आणि मग तुम्हाला पुढे रेसिपी दाखवणार आहे. हे बघा, इथं मी पाणी उकळत ठेवलेलं आहे. आता मी हे आवळे आणि ही चाळण अशी याच्यावर ठेवणार आहे आणि शिजवून घेणार आहे दहा ते पंधरा मिनटं आवळे. त्यानंतर मग मी मुरब्बा बनवणार आहे. हे बघा, इथे आवळा शिजलेला आहे आणि आता मी हा कोरडा करून घेणार आहे. इथं पूर्ण आता असा चिरा वगैरे पडलेले आहेत, तुम्ही बघू शकता. असा शिजवून घेतलेला आहे. पंधरा मिनटं मी शिजवलेला आहे. आता मी हा काढून पूर्णपणे कोरडा करून घेणार आहे. जेवढा आपला आवळा आहे पाव किलो, तेवढीच आपण साखर घेतलेली आहे. आता आपण साखरेमध्ये साखर आता आपण वितळवून घेणार आहोत. तर ही साखर मी एक कढई इथे गरम करायला ठेवली आहे. आता मी गॅस लावते. हे बघा, इथे कढई आता गरम झाली की साखर त्यामध्ये टाकून वितळून घेणार आहे. कढई इथे गरम झाली. हे बघा, मी इथे साखर टाकलेली आहे. आता मी ही पूर्ण अशी लाल होईपर्यंत वितळून घेते. आता ही मी पूर्ण अशी लाल होईपर्यंत वितळून घेते. वितळून घेतलेली आहे, घेते मी. आता पूर्णपणे वितळली का त्यात आवळा घालणार आहे, म्हणजे याचा कलर असा मस्तपैकी येईल.
बिना पाणी घालता ही वितळून घेतलेली आहे मी साखर. हे बघा, आपल्याला याच्यात पाण्याचा थेंबही घालायचा नाही आहे. हे बघा कशी वितळली साखर. तर यामध्ये मी आवळे घालून घेणार आहे. हे बघा, आता आवळे घालायचे आहे. मंद आचेवर असं शिजवून घ्यायचं आहे. हे पूर्णपणे असं वितळून घ्यायचं आहे आणि आवळा त्यात असा शिजवून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ पण घालायचं आहे. हे बघा, चवीपुरतं मीठ घालते मी याच्यात, जेणेकरून याची टेस्ट जरा आणखी छान लागेल. आता हा मी पाच मिनटं शिजवून घेत आहे, नंतर तुम्हाला दाखवते. साठी झाकण ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता मी ह्या पाच मिनिट हे बघा शिजवून घेते पाच मिनिटासाठी. किती छान दिसतोय तो. हे बघा, पाच मिनिटानंतर मी झाकण काढलंय, तर कसा असा कलर वगैरे सगळं चेंज वगैरे झालेला आहे त्याचा, तुम्ही बघू शकता. हे बघा, मस्त होतंय, शिजलाय पण तो. आता मी गॅस बंद करणार आहे आणि हा थोडा थंड व्हायला ठेवणार आहे. नंतर तुम्हाला दाखवते मग कसा झाला आहे तर. हे बघा, फायनली आपला मुरंबा, आवळ्याचा मुरंबा तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला दाखवते काढून. हा थंड झालेला आहे. हे बघा, पूर्ण असा मस्तपैकी दिसतोय, खायला पण मस्त झाला असेल. हे बघा, हे बघा किती छान असं झालेलं आहे. हे बघा, फायनली आपला आवळ्याचा मुरब्बा तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.